नमस्कार, Nayan Marathi रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण मैद्यापासून बर्फी बनवतोय. बर्फी खायला अगदी टेस्टी आणि घरगुती साहित्यात ही तयार होते. अगदी 3 वस्तू वापरून आपण ही रेसिपी तयार करणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही ही बर्फी शाळेत असताना खाल्ली असेल, तीच बर्फी आपण घरच्या घरी कशी बनवायची याची रेसिपी बघतोय. तर रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. आपल्या Nayan Marathi recipe या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे जे नोटिफिकेशन.
आज आपण मैदा बर्फी बनवतोय, तर त्यासाठी आपण काय साहित्य घेतलं हे बघू. तर ही वाटी तुम्ही बघू शकता, ह्या वाटीने मी सगळं मेजरमेंट घेतलेलं आहे. तुम्ही घरातली कोणतीही वाटी किंवा मेजरमेंट कप असतात त्यांनी मोजमाप घ्यायचं आहे. तर ह्या वाटीने मी इथं एक वाटी साजूक तूप घेतलं आहे. तर हे घट्टसर असं साजूक तूप घ्यायचं आहे आणि ह्याच वाटीने मी इथं एक वाटी तुपासाठी 2 वाट्या मैदा घेतला आहे आणि त्यासाठी 1.5 वाटी इथं साखर घेतली. ही इथं मी अख्खी साखर घेतली, याची आपल्याला पिठी साखर करून घ्यायची आहे. त्यानंतर वेलदोड्याची पावडर घेतली आणि डेकोरेशनसाठी इथं पिस्ते घेतलेत. पिस्ते ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकले तरी चालते. यानंतर आता तुपामध्ये आपण मैदा भाजून घेणार आहे. मैदा भाजण्यासाठी मी इथं गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली, त्यात आपण घेतलेलं साजूक तूप टाकून घेऊ. तुपाऐवजी इथं तुम्ही डालडा तूपही वापरू शकता किंवा मग अर्ध तेल आणि अर्ध तूपही घेऊ शकता, पण साजूक तुपाने आपल्या बर्फीला टेस्ट छान येते, त्यामुळे शक्यतो साजूक तूप वापरायचं. तूप गरम झालंय, त्यात आपण घेतलेला मैदा टाकून घेऊ. तर अर्धा मैदा मी आधी घेते आणि हा थोडासा तुपामध्ये मिक्स झाला की परत आपल्याला अर्धा मैदा टाकून घ्यायचा आहे. एक वाटी तुपासाठी आपण इथं 2 वाट्या मैदा घेतलाय. तुम्ही मैद्याऐवजी इथं गव्हाचं पीठही घेऊ शकता. आता हा राहिलेला मैदा आपण टाकून घेऊ. याच्या गाठी मोडत मोडत आपल्याला हे तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं. गॅसच्या मंद आचेवर आपल्याला हा मैदा भाजून घ्यायचा आहे. आपण जसं बेसन बर्फीला जसं बेसन भाजतो तुपामध्ये, त्याच पद्धतीने याला आपल्याला हा मैदा भाजून घ्यायचा आहे.
8 ते 9 मिनटं झाले, आपल्या मैद्याला हलकंसं तूप सुटायला लागले. अजून आपण 5 ते 6 मिनटं हे भाजून घेणार आहे. आणि हा मैदा भाजत असताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि सतत हलवत आपल्याला हा मैदा भाजून घ्यायचा आहे. कारण काय होतं, जर आपण हलवलं नाही तर मैद्याचा कलर बदलू शकतो आणि त्यामुळं आपल्या बर्फीचाही कलर चेंज होऊ शकतो. 13 ते 14 मिनटं झाले, आपला मैदा तुपामध्ये छान भाजलाय. तर जसा रव्याचा भाजल्याचा वास येतो तसाच ह्या मैद्याचा वास येतो. असा सुगंध आला की समजायचं आपला मैदा छान भाजलाय. आता ह्यानंतर आपण हे थंड करून घेणार आहे. गॅस मी बंद केलाय आणि गॅस जरी बंद केला तर भाजण्याची प्रोसेस चालूच असते, त्यामुळे आपल्याला हे मिश्रण एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. कारण आपण कढईतच जर ठेवलं तर कढई गरम असते आणि त्यामुळे मैदा जास्त भाजला जातो, त्यामुळे आपण एका भांड्यात हे काढून घेणार आहे. आता हे कढईतलं मिश्रण आपण एका भांड्यात, पसरट भांड्यात ठेवले म्हणजे हे लवकर थंड होईल. आणि हे थंड होईपर्यंत आपण याची पिठी साखर करून घेतोय. तर इथं 2 वाटी मैद्यासाठी 1.5 वाटी इथं मी साखर घेतली आहे. हे प्रमाण व्यवस्थित होतं. हे मिश्रण बघू शकता तुम्ही, पातळ जरी दिसत असलं तर ते थंड झाल्यावर थोडंसं घट्ट होतं आणि त्यानंतर आपण यात पिठी साखर टाकणार आहे. मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आपण ही अख्खी साखरेची पिठी साखर करून घेतोय. तर मी एका भांड्यात, मिक्सरच्या भांड्यात ही साखर काढून घेतली आणि इथं ही बारीक करून घेणार आहे. मिश्रण आपलं कोमट झालंय. त्यानंतर आपण जे वेलदोड्याची पावडर घेतली होती ती यात टाकून घेतोय. त्यानंतर आता ही पिठी साखर आपण बारीक करून घेतली. 1.5 वाटी इथं अख्खी साखर, त्याची पिठी साखर करून घेतली. आता आपण अर्धी पिठी साखर यात टाकून घेऊ आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ही पिठी साखर या मिश्रणामध्ये, ही पिठी साखर आपण मैद्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. थोडी थोडी पिठी साखर टाकून आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, कारण एकदा जर पिठी साखर टाकली तर आपल्याला मिश्रण हलवायला त्रास होतो. त्यामुळे आपण थोडी थोडी पिठी साखर घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालं, यानंतर आपण परत एकदा ही पिठी साखर यात टाकतोय. या पद्धतीने मैद्यामध्ये आपण पिठी साखर मिक्स करून घेतली. याच्यापेक्षा थोडं तुमचं मिश्रण पातळही असू शकतं. आता त्यानंतर आपण मी इथं एक खजुराचा डबा घेतला. तुमच्याकडे जर केक टीन असेल तर चौकोनी आकाराचा, तर त्यातही तुम्ही ही बर्फी सेट करू शकता किंवा कोणतंही चौकोनी भांडं असेल त्यात तुम्ही बर्फी सेट करू शकता. तर मी इथं हा खजुराचा रिकामा डबा घेतला आहे आणि त्यात एक बटर पेपर टाकून घेतला आहे. आता आपण हे मिश्रण त्यात टाकून घेणार आहे.
या पद्धतीने हे मिश्रण आपण ह्या डब्यामध्ये सेट करून घेतलंय. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही डब्याला तूप लावूनही हे करू शकता. आपण सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवणार आहे. आपण वरही हे रूम टेम्परेचरला सेट करू शकतो, पण त्याला थोडासा वेळ लागतो. साधारण 2.5 ते 3 तास याला सेट व्हायला लागतात. तर आपण हे फ्रीजमध्ये अर्धा तासासाठी ठेवणार आहे. अर्ध्या तासासाठी ही बर्फी आपण फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवली होती. तर अर्धा तास झाला आहे. एक 5 मिनिटासाठी परत मी रूम टेम्परेचरला ठेवली होती. आता ही आपण बर्फी काढून घेणार आहे. तर तुम्ही खाली एखादं भांडंही घेऊ शकता. तुम्ही बघू शकता अगदी अलगद आपली बर्फी निघाली, कारण आपण यात बटर पेपर टाकलेला आहे. तूप लावलं तरी ही व्यवस्थित निघते. आता हा बटर पेपर आपण काढून घेणार आहे. खूप जास्त वेळ आपल्याला ही सेट करायला ठेवायची नाही, कारण ती कडक होऊ शकते. आता ही आपण कट करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली बर्फी सेट झाली. आता आपण याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. तुम्हाला तुमच्या आवडीच्या शेपनुसार कट करून घेऊ शकता. या पद्धतीने आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. या पद्धतीने कट केली. आता परत छोटे छोटे पीसेस आपण याचे तयार करणार आहे. या पद्धतीने आपल्याला सगळे पीस तयार करून घ्यायचे.
या पद्धतीने परफेक्ट अशी आपली मैदा बर्फी तयार झाली. रेसिपीत दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर बर्फी तयार केली तर अगदी परफेक्ट अशी रेसिपी तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता. खायला अगदी टेस्टी आणि अप्रतिम आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि जर रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.